जो कपट मूर्ती म्हणतोय रावण, त्या कपट मूर्तीच म्हणू लागला, बाबा कपटाचा प्रकार बरा नव्हे. दचकला रावण. आणि ते बी कुणा संग? हनुमंतराया संग. माझं मरण जवळ आले का म्हणला, बाबा बाबा भला नव्हे.
कपट करिता हिरण हिरण्यकश्यपू खंड विखंड केला वपू ते त्यामचा कोण प्रताप रुद्र कृपू जिंकावया.
अहो काळनेमी म्हणला रावणा ऐक, अशाच प्रकारे कपट केलं. नाथराया सांगतात ही होई कपट भलं नव्हे म्हणून. कपट करिता हिरण्यकश्यपू, हिरण्यकश्यपून कपट केलं, त्याची वपू म्हणजे शरीर खंड विखंड झालं. तिथं आमची काय गत आहे, रुद्रासोबत हनुमंतरायासोबत जिंकायला असं सांगतात.
कपट साधिल्यावर अमरेंद्रे भगी व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्र रोगे थोर यापिला.
अहो अमरेंद्रानं कपट केलं, त्याच्या शरीराला हे भग पडले. इंद्रानं कपट केलं, त्याच्या शरीराला भग पडले. चंद्रानं कपट केलं, त्याला क्षयरोग झाला. आणि हे काही कपट बरं आहे का सांगू लागला.
खावोनी जेवोनी घर घेले, आयुष्य मांडिले शस्त्र अर्जुने, सांडून हस्तपाद छेदले सेकी प्राणे निमाला.
अहो त्याच्याच घरचं खाऊन त्याच्याच घरचं पिऊन अर्जुनाचं घर फोडायचं, त्याच्याच असणार त्याच्यात भांडणं लावायचे, त्याच्याच घर घ्यायचं, असला हस्तक्षेप त्या असणाऱ्या कौरवांनी शकुनींनी ह्या सगळ्यांनी केला होता. आणि म्हणून त्याची शक शेखी प्राण निमाला. शेखी म्हणजे मुळापासून, शेख म्हणजे मूळ, मुळापासून त्याचा प्राण गेला, त्या मरणाला मुकले असं त्या ठिकाणी सांगू लागले.
तेने रावण जाल सांडोनिया राज चिन्ह भिक मागू गेला पण सीते कोरान देवी माते.
अहो रावण सुद्धा कपटाची काय गती असते बघा. कपटामुळं रावणा तू भीक मागायला गेलास म्हणला, भीक मागायला गेलास, राजाचं चिन्ह सोडलंस, राजाचा मुकुट सोडलास, राजाचं सिंहासन सोडलंस आणि भीक मागायला जाऊन कोर अन्न सीतेला मागू लागलास. हा एवढी असणारी कपटाची गती आहे.
माता म्हणे दिवेसी भोगू पाहे तिवेसी, कपटे मिळविले धुळीसी, सपुत्र सैन्यासी मारविले.
अरे जिला माता म्हणायला लागलास तिलाच भोगायला गेलास, जिला असणार दारामध्ये जाऊन माते भिक्षा दे असं बोललास, त्याच असणाऱ्या कपटामुळं तुला एवढी असणारी वेळ आलेली आहे. सगळे पुत्र सगळे धुळीला मिळविलेस, सगळ्यांना असणारं सगळं सैन्य संपविलंस, स्वतः सुद्धा मारायला गेलास. एवढी कपटाची दाद आहे. म्हणून कपट भलं नव्हे.
इतराची गती कायसी, कपटे नाडिले देवासी, विसरत्व सांडोनी मानसी, सोय भिकेसी लागला.
देवासी.
अरे इतरांचं काय सांगावं, देवादी देवांना देखील कपटानं लाडलेलं आहे, अडवलेलं आहे. ईश्वरत्वाला सुद्धा मानसी असणारं रूप आलेलं आहे. एवढे सगळं भिकला लागले देव सुद्धा, देव सुद्धा कपटामुळेच की ह्याला हे पद, त्याला ते पद, त्याला इंद्रपद, असं एकमेकांमध्ये बीतूपणा केला. कपट केल्यामुळं देव सुद्धा रावणाच्या तावडीत उगं सापडतेत होय. त्यांचे सुद्धा कर्म तसेच होते. म्हणजे ह्याच्यामध्ये कर्माच्या फेऱ्यामधून देवाला सुद्धा सुटका नाही. म्हणून हे कपट बरं नाही, कपटाचं फेडावं लागतंय, कपट चांगलं नाही. ही गोष्ट त्या ठिकाणी कुणाला कळू लागली? तुम्हा आम्हाला नाही, काळनेमीला कळू लागली ही गोष्ट, असं सांगतात.
आपण होऊन रंक बळीशी लागो मागो लागला भीक.
बिक
तेन द्वार पेळा केला तेक पुराणे आशंक बोलती.
अहो बळीराजा होता आणि बळीराजा त्या ठिकाणी सगळी पृथ्वी त्याच्या ताब्यामध्ये होती. बळीराजा पृथ्वीवर राज्य करीत होता. मग देव काय झाला, देवानं भिकेचं सोंग घेतलं आणि त्याला पृथ्वी दान म्हणून मागितली. रंक झाला देव, भिकारी झाला आणि त्याच्यामुळं बळीकडून राज्य घेतलं साडेतीन पावलं म्हणून, आणि अशी अवस्था केली आणि बळी तो सत्यलोकी तो पाताळाला नेला, अशी अवस्था केली. त्याच्यामुळं देवावर अशी पाळी आली की देव पुढच्या जन्मामध्ये त्या बळीचा द्वारपाळ झाला, म्हणजे दाराला रक्षण करायला राहिला. म्हणजे देवाचं सुद्धा त्या ठिकाणी कर्म चुकलं नाही, म्हणून कपट बरं नव्ह असं बोलू लागले म्हणतात.
या लागी कपटाची वार्ता बळी नहे गा सर्वता.
आत का सर्वथा
कपट करिता कपिनाता सुघातासी करावे.
याच्यामुळं या लागी याच्यासाठी कपटाची वार्ता चांगली नाही, कपट चांगलं नाही, भलं नाही सर्वथा सर्वांसाठी. आणि त्याच्यावर तर कपिनाथासोबत कपट, स्वतःचा घाताची येळ आली. म्हणला आता काही उरलं नाही, माझा घात जवळ आला. आणि हनुमंतरायासोबत कपट, काळनेमी म्हणला आता मी मेलो.
श्रीरामाचे निज भक्त त्यासी कोणी कपट करीत ते सोयची मरण पावत नरक भोगित अनिवार.
हो म्हणला मेलो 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 राव मी फुकाट आता मी मेलो, अशी अवस्था झाली. आणि श्रीरामाचा भक्त कोण? हनुमंत. आणि हनुमंतासोबत कपट. अहो कपट म्हणल्याच्या नंतर त्यानं स्वतःचाच घात करून घेतला म्हणून समजा. अशी वेळ आली म्हणला आता माझ्यावर, मी स्वतःच माझा घात करून घेतला.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजनी आती तत्पर.
तत्पर.
त्यासी कपट करिजो नर, त्याचे शरीर वाचना.
अहो हनुमंतराया एवढा सेवक आहे म्हणले, प्रभू श्री रामचंद्राचा एवढा सेवक आहे, त्याच्या समोर सगळे किंकर आहेत, एवढा निज भक्त आहे, आणि त्याच्या समोर त्याच्यासोबत कपट काहीच शिल्लक राहील नाही म्हणला. आता शेवट जवळ आला.
ऐसे जाणतो मी आपण, सोय सांगतसे रावण.
सोय सांगतो रावण.
कपीसी जे विघ्न करण, ते मजची मरण ओढवले.
अहो म्हणला असं मला आता धड धड दिसालय म्हणला डोळ्यासमोर. आयशे जाणीतोसे आपण, मला कळालंय म्हणला आता हे माझं मरण जवळ आलंय. रावणाला कळना झालंय, रावणानं सगळे आपले लेक सगळे सैन्य सगळं तर घातलंच घातलं म्हणला. आता कपी सोबत असं कपट म्हणजे माझ्यावर मोठं इग्न येऊन पोहोचलंय. काय करू आता, माझ्यावर इग्न ओढाडलंय.
पाया पडोली रावणे, अर्ध राज देवीर म्हणे, मजनी मालिया प्राणे, राज्य कोणी भोगावे.
अहो म्हणला पाया पडालाय रावण, पाया पडून म्हणालाय अर्ध राज्य देतो कपिला मारण, त्याच्यासोबत कपट कर. अहो मी जर मेलो तर ह्याचा अर्ध राज्य काय करू, काय उपयोगाचं आहे अर्ध राज्य म्हणू लागला म्हणतात.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे.